बातमी औरंगाबादमधून आहे. तब्बल आठ वर्षांनी मराठवाड्यात राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू झाली आहे. मात्र या बैठकीवर मोर्चाचं सावट आहे. आपल्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी विविध पक्ष आणि संघटनांचे जवळपास वीस मोर्चे औरंगाबादेत धडकणार आहेत. यामुळे औरंगाबादला छावणीचं स्वरूप आलंय. दरम्यान दोन हजार आठ साली मराठवाड्यात पहिल्यांदाच कॅबिनेटची बैठक झाली होती आणि त्यानंतर आज आता होती आहे. मराठवाड्यातील परिस्थिती जाणून घेऊन तातडीनं निर्णय घेण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून मराठवाड्यात बैठक घेण्याचा पायंडा सुरू झाला. मात्र दोन हजार आठ मध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना बैठक झाली. त्यानंतर आज बैठकीला मुहूर्त उजाडलाय. त्यावेळी झालेल्या बैठकीत तीन हजार आठशे सत्तावीस कोटींच्या पॅकेजची घोषणा करण्यात आली होती. त्याच्यानंतर काय झालं हे अजूनपर्यंत कळू शकलेलं नाही. त्यामुळे यंदा फडणवीस सरकार मराठवाड्याच्या पदरात काय टाकतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मराठवाड्यातल्या मंत्रिमंडळ बैठकीला सुरुवात झालेली आहे. आठ वर्षानंतर मराठवाड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मात्र या बैठकीवर मोर्चांचं सावट आहे.
तुम्ही विरोधी पक्षनेते आहात, मराठवाड्याचे आहात, तुमची काय मागणी या बैठकीकडून, काय अपेक्षा आहेत?
आज नगदी जे संकट या मराठवाड्यावर आलंय ते अतिवृष्टीचं आलंय. या अतिवृष्टीच्या संकटात मराठवाड्यातले असंख्य शेतकरी आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेत. या शेतकऱ्यांना आजच्या कॅबिनेटमध्ये तात्काळ घोषणा याबाबत अनुदानाची काही सरकार करणार आहे का, याकडे खऱ्या अर्थानं आज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं आणि जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
पण तुम्ही विरोधी पक्षनेते आहात, पण तरी देखील मुख्यमंत्री तुम्हाला भेटण्यासाठी एअरपोर्टला बोलवतात, वेळ देत नाहीत.
नाही, ही खरी गोष्ट आहे. मग तसं तर राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून, धनंजय मुंडे म्हणून नाही, पण कुठल्याही राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याला योग्य वेळ कॅबिनेटच्या अगोदर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिली गेली पाहिजे. आणि मी एकटा नव्हतो, तर माझ्यासोबत अनेक लोकप्रतिनिधी होते ज्यांच्या भावना मला राज्याच्या मुख्यमंत्र्याला कॅबिनेटच्या अगोदर सांगायच्या होत्या.
पण काय आणखीन अपेक्षा आहेत की काय प्राधान्यक्रम आहे तुमचा, एक दोन तीन मागण्या?
पहिला प्राधान्यक्रम याबाबत मराठवाड्यातला पाण्याचा जो प्रश्न आहे तो पूर्णपणे या कॅबिनेटमध्ये निकाली निघावा. जे प्रलंबित प्रश्न सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणून रखडत पडलेले आहेत ते या ठिकाणी आज निर्णय व्हावेत. याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी मराठवाडा सबंध मराठवाड्याने प्रगती केली पाहिजे, त्याच्यासाठी योग्य निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झाले पाहिजेत. आणि स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज चर्चा आहे, स्वतः राज्या देशाचे प्रधानमंत्री याकडे लक्ष देत आहेत, त्या स्किल डेव्हलपमेंटचं एक तांत्रिक विद्यापीठ या मराठवाड्यामध्ये होणं आवश्यक आहे.
अब्दुल सत्तार आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊयात की काँग्रेसच्या वतीनं तुमचं काय मागणी आहे या मोर्चाकडून मंत्रिमंडळाच्या बैठकीत?
विशेषतः म्हणजे आजच्या या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न आणि विशेषतः मराठवाडा हा आत्मा आत्मा हत्याग्रस्त मराठवाडा झालेला आहे आणि शेतकरी आज जो ज्या पद्धतीने आत्महत्या करू लागला याच्या पाठीमागची पार्श्वभूमी हीच आहे का तो अडचणीमध्ये आलेला आहे, गेल्या तीन वर्षापासून दुष्काळामध्ये होरपतोय आणि यासाठी कर्जमाफी पहिले करायला पाहिजे आणि कर्जमाफी देऊन आज तो प्रश्न समोर येतात. हे वर्ष थोडा चांगला थोडाफार दिसत होता, तर आता एक महिन्याभरचा खंडित पाऊस झाला मध्यंतरी, आता अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे इतक्या भयानक पद्धतीचे नुकसान झालेले आहे की त्या शेतकऱ्याला आज परत दुसऱ्या संकटासमोर जाण्याची पाळी आलेली आहे. म्हणून आजच्या कॅबिनेटमध्ये खास बाब म्हणून काहीतरी निर्णय ठोक घ्यावा आणि तो देणारा पाहिजे. बोलाची कळी बोलाचे भात असं नको, ते लोकांच्या खिशापर्यंत जायला पाहिजे, त्यांच्या अकाउंटमध्ये जायला पाहिजे. अशी तरतूद आजच्या या कॅबिनेटमध्ये केली आणि त्याची अंमलबजावणी झाली तर निश्चित त्याचा परिणाम होईल.
इम्तियाज जलील पण आहेत आपल्यासोबत. एम I am पक्षाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता, कसं बघता या मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
देखिए, अभी सत्तार भाई ने जो बताया है कि एक दिन का मंत्री ये यहाँ पे ये cabinet meeting हो रही है, मैं ये कहूंगा उनको सुधारना करने के लिए ये एक दिन का भी नहीं है, ये चंद घंटों की है. ये बड़े दुर्भाग्य की बात है कि मराठवाड़ा में आठ साल के बाद आप मीटिंग ले रहे हैं और मराठवाड़ा के आमदार खासदार उनसे चर्चा तक नहीं हो रही है कि आपको क्या चाहिए, आपके एरिया के अंदर क्या मांग है जो हम यहाँ पर कैबिनेट के जरिए पूरी करना चाहिए. हमारी एक मुख्य मांग ये है कि Aurangabad का घाटी अस्पताल अगर आप देखेंगे बारह जिलों को केटर करता है. हम उम्मीद लगाए बैठे हैं, हर अधिवेशन के अंदर ये मांग करते हैं. कैंसर हॉस्पिटल पूरे महाराष्ट्र के पेशेंट्स यहाँ पर आते हैं, टाटा इंस्टीट्यूट प्राइवेट होने के बाद यहाँ पर सबसे ज्यादा लोग यहाँ पर आते हैं, लेकिन तीन तीन महीने का वेटिंग पीरियड होता है. इन्हें कुछ ना कुछ तो आप दीजिएगा. उसमें I I M, Indian Institute of Management Aurangabad में होना पूरे मराठवाड़ा के लोगों की डिमांड थी, आपने नागपुर लेकर चले गए हैं. आपने Indian Institute of Medical Institute जो है वो आपने एम्स वहां पर लेके चले गए हैं. हमारे को घोषणा की गई थी कि यहाँ पर लॉ यूनिवर्सिटी लाई जाएगी, कहाँ है लॉ यूनिवर्सिटी? अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी का एक प्रपोजल यहाँ पर आकर पड़ा हुआ था, वो कई सालों से पेंडिंग है. तो ये सब मांगे अगर यहाँ पर पूरी करते हैं तो मेरे हिसाब से आप मराठवाड़ा की जनता के साथ आप एक जो विश्वास है, जो उम्मीदें लगा के बैठी है वो पूरा करेंगे, वरना सिर्फ एक धोखा देने के लिए करोड़ों रुपया इस फ्लाइट के जरिए आ रहे हैं आपके मंत्री, आपके मुख्यमंत्री, आपके सेक्रेटरीज, आपका पूरा स्टाफ, और आ रहा है तीन घंटे के लिए. अगर इतना ही ड्रामा करना था तो मुंबई में बैठना था, मुंबई में हम लोग आ जाते थे, हमारे साथ चर्चा करना था, लेकिन यहाँ पर आएंगे और कुछ नहीं करेंगे तो जनता के साथ बहुत बड़ा आप धोखा करने वाले हैं, जो धोखा आप पिछले दो साल से महाराष्ट्र की जनता के साथ करते आ रहे हैं.
तुम्ही सगळं ऐकल्यात, अपेक्षा ऐकल्यात, तुम्ही सरकारचं प्रतिनिधित्व करता, पहिल्यांदा तुमच्या अपेक्षा आणि ह्या सगळ्याच्या प्रश्नाला उत्तर.
दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि त्या टीमनी जे करून दाखवलेलं आहे मराठवाड्याकरता सुद्धा आणि राज्याकरता सुद्धा, प्रॉब्लेम आहे आपल्या सर्वपक्षीय आमदारांचा. बरेच जण येतात, अब्दुल सत्तारजी आमच्या बरोबर असतात, बरेच चौदा आमदार फक्त असतात त्या गोष्टी करता, परंतु सर्वांनी एकत्र यावं. अपेक्षा जी तुम्ही मला विचारली, सर्वांनी एकत्रित येऊन बघा कितीही झालं, आता पाऊस पडला, अगोदर नव्हता आता झाला, स्टॉक करायला आपल्याकडे काही आहे का? समन्यायी पाण्याची वाटप ही इतकी महत्वाची आहे आणि त्याला स्टॉक करण्याकरता राज्यपाल महोदयांचे जे निर्देश आहेत ना की पंचवीस टक्क्याच्या वरती कामं होऊ नये किंवा आता नवीन काही प्रपोजल घेऊ नये, नाही, मराठवाड्यात नवीन प्रपोजलला परवानगी सरकारकडनं आपल्याला घ्यावी लागेल कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि हे स्टॉक करावं लागेल. प्रश्न प्रश्न.
दरम्यान या कॅबिनेटच्या पार्श्वभूमीवर आमदारांच्या नेमक्या काय मागण्या होत्या हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.